चांगली बनव, काल मस्त बनली होती भाजी, तशीच बनव.
हो, तशीच बनव.
काल खूप खावशी वाटे भाजी ना, तर मी भाजी खाणारा माणूस नाही आहे वांग्याची भाजी. कालच्यासारखीच बनव, आपल्या प्रेक्षकाला पटलं पाहिजे.
हो.
वांग्याची भाजी चांगली चवदार कशी बनवायची. हे आमचे घरचेच वांगे हो, लंबे लंबे वांगे, गावरान वांगे हो. आता सुमित्रा बनवते ह्या पद्धतीत भाजी तुम्ही बनवली तर खरंच
कांदा टाकला.
प्रत्येकालाच भाजी आवडू शकते. न खाणारा खाईल. संपूर्ण पहा, समजेलच. वाटीभर काढ. बघा मित्रांनो कसा निघाला सांबार, घरचा सांबार. बनली आमची भाजी, बघा कशी दिसते आता. का करते बा सुमित्रा?
भाजी बनवतो, तेल काढता.
असं का काढ मग, बनव मस्त भाजीच.
हो, हे वांग्याची भाजी बनवतो, आलू वांग्याची.
हो हो, आलू वांग्याची भाजी नाही, मस्त वाटते मला.
हो.
चांगली बनव, काल मस्त बनली होती भाजी, तशीच बनव.
हो, तशीच बनव.
काल खूप खावशी वाटे भाजी ना, तर मी भाजी खाणारा माणूस नाही आहे वांग्याची भाजी. कालच्यासारखीच बनव, आपल्या प्रेक्षकाला पटलं पाहिजे.
हो.
वांग्याची भाजी चांगली चवदार कशी बनवायची.
हो.
मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, काल एवढी भाजी बनली होती, नाही तर मी वांग्याची भाजी मित्रांनो खात नाही, पण काल सकाळी भाजी केली सुमित्रानं, मला आवडत नाही, पित्त वाढते म्हणून, तर आलू वांग्याची भाजी काल केली सुमित्रानं. मी संध्याकाळी खाल्ली, संध्याकाळी मला भूक लागली होती चांगली, कामधामा केले ते आम्ही. सुमित्रा म्हणे वांग्याची भाजी आहे म्हणे, खाता का म्हणे, चटणी करतो म्हणे, दाखव मला कशी आहे म्हणे भाजी म्हटलं. थोडी खाऊन पाहिली मी, मग खावशा वाटे, तर मग मस्त भाजी केली ती म्हटलं. तर तशी भाजी आता सुमित्रा करते. पाचवा मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ व्हिडिओ होणार आहे, कृपया संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता तेल टाकत आहो.
आता तेल टाकत आहे आता बघा मित्रांनो. आता हे वांगे कसे आहे, हे आमचे घरचेच वांगे हो, लंबे लंबे वांगे, गावरान वांगे हो. थोडेसे तुम्ही ठेवले ना फुलासाठी येत आहे, खुला बनवायचे मित्रांनो.
हो, खुला करायचा
हे बघा खुला बनवायचे आहे, इथं काढून ठेवले थोडेसे, आणि बाकी एवढे घेतले आता भाजीसाठी. आलू आणि वांगे कापले याच्यामध्ये. काढलं काय झालं का काढणं?
हो. हो.
असं काढणं झालं खरं सुमित्राचं. चांगल्या पद्धतीमध्ये मस्त भाजी बनते मित्रांनो. म्हणजे मित्रांनो लई लोकांना आलूची भाजी आवडत नाही, आलू वांग्याची, तर अशांसाठी आता सुमित्रा बनवते ह्या पद्धतीत भाजी तुम्ही बनवली तर खरंच
कांदा टाकला.
प्रत्येकालाच भाजी आवडू शकते. न खाणारा खाईल. जेवढी चवदार बनते बघा.
आता कांदा टाकला मी ना.
हम्म.
वांगे वातूळ असते म्हणून त्यामध्ये हिंग आवर्जून टाका, बाधा होत नाही.
हे का
लसण, जिरं, मग याच्यात हे अद्रक टाकलं.
अद्रक.
हा, लसण.
हम्म.
असं वातूळ पदार्थामध्ये आम्ही हिंग नेहमीच टाकत असतो. आज आता आमच्याकडे नाही म्हणून टाकत नाही. मस्त भाजी बनणार आजची, तुम्हाला सांगतो, शब्द देतो तुम्हाला. भाजी का आजची भाजीच बनणार आहे. ज्याला भाजी आवडत नसेल.
सॉरी मित्रांनो, मध्येच फोन आला. भाजी न आवडणाऱ्यांनी या प्रकारे भाजी बनवून खाल्ली तर नक्कीच आवडते आणि आवर्जून त्यामध्ये हिंग जरूर टाका, वाताची बाधा होणार नाही.
आता हे टाकत आहो लसण जिरं,
हम्म, लसण जिरं.
लसण जिरं याच्यात अद्रक देईन त्यांना.
बापू तुझ्या फोन न फोन लाव कैलास. बापूच्या फोन पैसे नाही मला वाटते मधून.
त्या खड्या मसाला टाकत आहो.
बापू इकडे या. कोणाच्या तरी फोन न फोन लाव कैलासले. हा ए त्या बहीण हानगड झाली. बापूच्या फोनमध्ये पैसे मारून नाही. आता म्हणतात कैलास फोन लावताय, ते बेड घ्यायची गोष्ट चालू आहे वाटते. त्याने विचारलं वाटते.
हे हे लावलं.
हा तो फोन लावत आहे त्या बहीण.
आता हे टाकत आहो भेद्र, भेद्र तिखट मीठ हळद.
भावा बहिणींनो, नवशिक्यांसाठी भाजी चवदार बनवण्याचा नियम सांगतो, लक्षपूर्वक ऐका.
आता कसं आहे मित्रांनो, हे भाजी आपण जेव्हा करतो तेव्हा जास्त वेळ हे पाक बनवायचा, तेव्हा आपली भाजी चांगली बनते. आता तिकडून कैलास हे फोन लावतायचे आपण, <laughs> त्याला वाटत नाही कोण का फोन काटला. आता आता अशी कंडिशन आहे या जीवनामध्ये, दिमाग खराब होऊन जाते. अशा भानगडी येते फोन लावायच्या मंदामध्ये, अर्थाचा अर्थाचा अनर्थ होऊन जाते त्या बहीण.
आता वांगे टाकत आहो, आलू वांगे.
मोठेही नाही चालू करून ठेवण्याला बहीण रिकामा आवाज येते रिकामा फोन चालू असताना. भलकामात फोन लावते मग आता मग काल लाव मला आज लावला फोन.
कृपया संपूर्ण पहा. आजची आमची खूपच टेस्टी भाजी होणार आहे आलू वांग्याची.
सोबतच लाईक पण करा.
आता फिरवून घेतो, चांगलं फिरवा लागते. भेद्राच्या फोडी चांगल्या शिजल्या तेलामध्ये आपली भाजी चांगलीच होते. आता हे
बघा मित्रांनो कशी चालू आहे आता भाजी.
भावा बहिणींनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून bell icon all notification click करून ठेवा, सूचना मिळेल. व्हिडिओ पाहून झाल्यावर कृपया कमेंट नक्कीच करा. आम्ही तुमच्या कमेंटा वाचत असतो, आम्हाला खूप बरं वाटते तुमच्या कमेंटा वाचून.
काही जास्त वेळ कळसलं तर भाजीला चव येते चांगली.
आता पाणी टाकतो. आता थंडच पाणी टाकतो, गरम काही केलं नाही पाणी.
जास्त वेळ कडसल्या पडी सुमित्रानं, त्यामुळे मस्त भाजी बनते मित्रांनो. बघा आता आता याला किती मिनटं लागेल?
हे आता पंधरा वीस मिनिटं.
हां, पंधरा वीस मिनटं लागते आता याला.
हो.
मस्त भ भाजी बनते तो.
आता भाजी शिजत आहे, आता पोळ्या बनवतो, कणिक भिजवतो, कणिक घेऊन.
सुमित्रा, आम्ही आता आणतो पा सांबार.
हा आणा जा.
हो मित्रांनो, घरी सांबार आहे, त्यातला आणतो खोडून. आम्ही चाललो आता सांबार आणण्यासाठी. आम्ही घुसतोय बाबू सांबार काढासाठी. बघा तिथं आमचा सांबार आहे. बाबू जांबाले सावली आली भेटली का? हो ना, जांब वाढेल का नाही बाबू? सावली आहे ना जांबाले. तोड पटकन सांबार काढ, खूप जो उबडू नको, वाटीभर उप वाटीभर काढ, जास्त काय लागत नाही. नुसता थोडं थोडा काढत जाता. बघा कशा आमच्या शेंगा आहे, सानवलाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा. बापू काढताय सांबार. चाल मग हे बघा मित्रांनो कसा निघाला सांबार, घरचा सांबार. मस्त सांबार आहे आमचा घरचा. मित्रांनो दहा बारा मिनटं झाले, भाजी येत आहे रंगात. दोन तीन मिनटं ठेवली ना आपली भाजी मस्त बनते. जेवढी जास्त शिजली ना तेवढी भाजी चांगली बनते. गरम पाणी वापरायचं भाजीले. आज तुम्ही त्यांना कोणतं पाणी वापरलं का? कोणतं वापरलं?
थंड पाणी टाकलं.
थंडच टाकलं का त्यांना?
हो, पण गरमही टाक,
गरम पाणी टाकलं का मस्त भाजी बनते. अशी अशी बनते, पण जास्त वेळ ठेवावा लागते.
गरमही टाकलं.
आता सांबारही आणला मस्तपैकी, जबरदस्त चव लागते. आता फोनही लावायचा आहे मित्रांनो, हे रेकॉर्डिंग बंद करून. हां हो का सुमिता, झाली आहे ना बा? झाली ना पंधरा मिनटं.
हो, आता उतरवतो.
उतर मग खाली उतरल्या टाकण्यापेक्षा तिथेच टाकणं मस्तपैकी. बघा सांबार टाकता आता सुमित्रा. बनली आमची भाजी. बघा कशी दिसते आता, जबरदस्त दिसते आता आमची भाजी. बघा मित्रांनो आमची भाजी बनली, कशी झाली सांगा आमची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.